सोपं.
नमस्कार, इग्नाईट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. एस एस सी जी डीचा पेपर पहिल्या शिफ्टचा आता नुकताच संपलाय. विद्यार्थी बाहेर येतात, आपण विचारूया पेपर कसा गेला. सर नमस्कार, काय नाव आपलं?
सागर रे.
कसा होता पेपर?
भारी होता, एकदम सोपा होता.
बरं.
पण जी के थोडं हार्ड होतं.
बरं, मॅथ रिजनिंग कसं होतं?
रिजनिंग एकदम सोपं होतं, काही नाही विषय एवढा.
बरं.
पण मॅ रिजनिंगपैकी आणि इंग्लिशपैकी दोघं एकच होते ना, दोन एक द्यायचे होते.
हां.
मग रिजनिंग एकदम सोपं होता.
बरं.
इंग्लिश काय दिलं नाही ते, पण थोडं अवघड जी केच गेलं.
जी एस अवघड गेलं. एकंदरीत पेपर सोडवायला वेळ पुरतो का?
हा वेळ तरी बी वेळ एक क्वेश्चनला वेळ पुरत नाही.
वेळ वेळ
एक मिनटं एक तास म्हणजे ऐंशी क्वेश्चनमध्ये ना एक तास मिळतो, पण तरी थोडा कमी वेळ मिळतो.
वेळ मिळतो. तर तुम्हाला आजच्या पेपरला एकदम अवघड काय वाटलं, एकदम सोपं काय वाटलं?
सोपं तर एकदम रिजनिंगच असतं, पण अवघड थोडं जी के थोडं अवघड होतं, काही नाही एवढं.
हां, जे की अवघड वाटलं.
जे आलं ते सोडवलं, मग काय बाकी.
बरं, thank you sir.
Okay.
तुम्ही दिला पेपर? सर नमस्कार, काय नाव आपलं?
Rishikesh Abhang.
Rishikesh sir, S S C G डीचा पेपर देऊन तुम्ही आता बाहेर आलाय, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
नाही, पेपर एकदम मिडियम लेवलचा होता, काय टफ पण नव्हता एवढा आणि इझी पण एवढा नव्हता, म्हणजे आपलं मिडियम लेवल होता.
बरं, साधारणतः सेंट्रलचा पेपर होता, गणित बुद्धिमत्तेची लेवल कशी होती?
नाही, ती ले बुद्धिमत्ताची लेवल थोडी होती, वाढव होती आणि मॅथ आपलं साधं विचारलं होतं, सिम्पल होतं मॅथ.
बरं.
हिंदी हिंदी मिडियम होतं.
बरं, म्हणजे एकंदरीत जी के जी एस आता पहिल्यांदा हा पेपर मराठीत झाला, तर काय वाटलं तुम्हाला, कसे प्रश्न होते?
जी के नाही, जी के जी एस जरी मराठीतून झालं ना, पण ते थोडे काही क्वेश्चन टफ होते त्याच्यात, काही सोडवता नाही आले.
हां,
काही नाही, ओके, मीडियम लेवल होते अख्खी मग.
ऐंशीपैकी किती प्रश्न तुम्हाला परफेक्ट जमले सोडवायला?
साठ ते पासष्ट जमले.
साठ ते पासष्ट जमले.
हा, ते व वरचे दहा पंधरा ते टफच होते.
एक बरं, एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड, सोपं की मध्यम कसं होतं?
नाही, मध्यम होतं.
मध्यम होतं. धन्यवाद सर.
Thank you.